सर्व हाय. तुमच्यासोबत प्रकल्प System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही कॉर्पोरेशनचे सर्व संकेतक अधिक बारकाईने पाहण्याचा सल्ला देतो. आता आम्ही तुमच्याशी कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Bunge Global SA, टिकर BG. हे पुनरावलोकन 29 मार्च 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित होते. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Bunge Global SA उपवर्गातील आहे. कलेक्टिव्ह फार्म 74 कंपन्या विश्लेषणात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. प्रश्नातील कंपनीसाठी एकूण निकाल 10 पैकी 6.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 1 पॉइंट. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे स्टॉक मार्केटमध्ये आम्ही पाहतो की US stock मार्केटचा एकूण सरासरी निकाल 1.9 पॉइंट आहे. कंपनीसाठी 6.5च्या स्कोअर विरुद्ध Bunge Global SA. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Bunge Global SA आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या 12 महिन्यांतील साठा आम्ही पाहतो Bunge Global SA उणे 23.5% गतिशीलता दर्शविली. 0.4% उपश्रेणीमधील किमतीतील बदलांविरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Bunge Global SA 10.24 अब्ज डॉलर्स आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल $380 अब्ज आहे. Bunge Global SA 2.696% हिस्सा आहे आणि उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $9.91 अब्ज अंदाजे आहे. उपवर्गाचे ताळेबंद भांडवल $189 अब्ज आहे. Bunge Global SA 5.242% वाटा आहे. एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही पुढील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Bunge Global SA बाजार भांडवलाचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 2.696% आहे. ताळेबंद भांडवल 5.242% आहे. मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्ये ही 94% वाढ आहे.
बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या आर्थिक दायित्वांची रक्कम 0.132 अब्ज इतकी आहे. बुक कॅपिटलायझेशनसाठी कर्ज कंपनीच्या इक्विटीच्या 72% प्रतिनिधित्व करते. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीवर परिणाम सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे बाजारभाव ते कमाईचे गुणोत्तर 9 आहे. 24.2च्या उपश्रेणीमध्ये सरासरी सह हे उपवर्गापेक्षा 63% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $1,137 दशलक्ष होता. येत्या 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $1,181 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. सध्याच्या तुलनेत 3.8% अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 0.2 आहे. उपश्रेणीसाठी सरासरी 0.8 आहे, हे उपवर्गापेक्षा 75% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कमाईसाठी कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $53,100 दशलक्ष होता. आगामी 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल $55,150 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. हे आताच्या तुलनेत 4% अधिक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. मार्जिन 2.1% आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी 3.4% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 1.3% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन सहन करण्यायोग्य 0 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 3.837% आहे. मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्ये ही 42% वाढ आहे. आणि हे कंपनीच्या शेअरच्या किमतीतील असमतोल दर्शवते. Bunge Global SA त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम $445,000 इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये $634,000 आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 29.8% आहे.
उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम 0.4 हजार आहे. उपवर्गासाठी सरासरी 26.1 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 89% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति कंपनी कर्मचारी महसूल $2,309 हजार आहे. उपश्रेणीनुसार $766,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 201% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या कमाईचा अंदाज चांगले 0.5 गुण. उपश्रेणी सरासरी 2.9 टक्क्यांच्या तुलनेत कमी केलेले शेअर्स 3.5% आहेत. हे लहान पिळण्याचे मूल्यांकन आहे. सूचक 14 कंपनीसाठी 60% पातळी दाखवते Bunge Global SA. उपवर्गासाठी ही पातळी 47% आहे. तांत्रिकदृष्ट्या उपवर्गातील सिक्युरिटीजचे मूल्य त्यापेक्षा कमी आहे Bunge Global SA. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $76.44 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $86.56 आहे. सध्याच्या अंदाजाची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 13% आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या विश्लेषणावर आधारित Bunge Global SA माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर $76.43 किमतीला वाढ ऑर्डर उघडा. कंपनीचे रेटिंग ब्यापैकी उच्च आहे. या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेल अकिमच्या निर्देशांकावर आधारित होते. नफा घ्या 82.14 वर सेट आहे.
स्टॉप लॉस 70.72 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर 28 एप्रिल 2025 रोजी सत्राच्या शेवटी स्वतंत्रपणे ऑर्डर निश्चित केली जाईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर AFRI शिल्लक विक्री ऑर्डर असेल. बॅलन्सिंग ट्रेडवरील व्हिडिओ चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मुख्य किंवा संतुलित एक विरुद्ध क्रम आपोआप निश्चित केला जातो. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.